अक्राणी महलच्या गावकयांना तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ताच नाही. हजारो वर्षांपासून ग्रामस्थांची जीवघेणी पायपीट. अक्राणी महलच्या लोकप्रतिनिधींना विसर. तळोदा तालुक्यातील अक्राणी महल येथे अक्काराणीचा महाल म्हणजेच किल्ला होता. अक्काराणीच्या नावावरून धडगाव तालुक्यास अक्राणी या नावाने संबोधले जाते. आजही अक्राणी हे महसुली नाव अनेक शासकीय दस्तऐवजवर दिसून येते. ज्या अक्राणी तालुक्याचे नाव अक्राणी महल या गावावरून पडले, त्या गावातील गावकयांना आजही तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ताच नाही. अक्राणी महल हे गाव तळोदा तालुक्यात येते. मुख्य कार्यालये ही तालुक्याच्या ठिकाणी आहेत. त्यामुळे अक्राणी महल या गावातील गावकयांना विविध दाखले घ्यायला व शासकीय कामांसाठी तळोदा येथे जावे लागते. तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ता नसल्यामुळे गावकरी अक्राणी महल ते धजापाणी असे सहा किलोमीटर डोंगरत यातून बेकट वाटेने प्रवास करत धजापणी पर्यंत येतात व तेथून पस्तीस किलोमीटर अंतरावर तालुक्याचे ठिकाण गाठतात. तालुक्याच्या ठिकाणी ये जा करायला गावकयांचा अख्ख्या दिवस प्रवासात जातो. यात अक्राणी, केलीपाणी येथील लोकांना धजापाणी ते बोरद तळोदा पर्यायी मार्ग आहे. या रस्त्याने दररोज लोक जीवघेणा प्रवास करतात. लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे निवडणुकीच्या वेळी सांगून जातात, परंतु निवडणूक संपली की या रस्त्याचा विसर पडतो. पुढारी हे अनेक वर्षांपासून आमची फसवणूक करीत आलेले आहेत. आमचा रस्ता हा जैसे थेच आहे. त्यामुळे कधी कधी प्रवाशांना अक्राणी महल ते खांबला, काकडदा मार्गे शहादा होऊन तळोदा असा प्रवास करावा लागतो. रस्ता तात्काळ करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.